वाल्मिक कराडवर खंडणीऐवजी खुनाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. या प्रकरणात टप्प्याटप्प्यानं अनेक गोष्टी समोर येत आहेत. एका चित्रफितीच्या माध्यमातून मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील कनेक्शन समोर येत आहे. याच्यापेक्षा अजून कोणता पुरावा हवाय? त्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकारांशी बोलताना केली. माजी खासदार संभाजीराजे यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातील कनेक्शनबाबत त्यांना विचारलं. सध्या या दोघांच्या कनेक्शनबाबत चित्रफीत बाहेर पडल्याचं त्यांनी सांगत या माध्यमातून हत्येचं कनेक्शन उघड झाल्याचं त्यांनी सांगितलं. धनंजय मुंडे मोठ्या गप्पा मारतात, मात्र वाल्मिक कराडसारख्या गुन्हेगाराशी त्यांचे असलेले जवळचे संबंध उघड झालेत. इतकंच काय तर धनंजय मुंडे यांनी स्वतःचं वटमुखत्यार वाल्मिक कराडला दिल्याचं देखील संभाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं. या सर्वाची जबाबदारी घेत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. यापूर्वीही त्यांची अनेक प्रकरणं बाहेर आली, राज्यभर त्यांची बदनामी झाली, त्यानंतर देखील ते क्लीन चिट मिळवून पदावर आले. आता मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या डोक्यावरील हात काढावा असंही संभाजीराजे यांनी सांगितलं. मुंडे निर्दोष असते तर त्यांना पालकमंत्रीपद मिळालं असतं. बीडचं पालकत्व त्यांना दिलेलं नाही याचाच अर्थ ते दोषी आहेत असा होतो असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागलेत एका मंत्र्याला? आश्चर्य आहे. म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्री पद दिलं असतं ना. पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines. हा, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्री पद दिलं नाही ना.
गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणाविषयी विचारलं असता छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले ही त्यांची जिवंत स्मारकं आहेत, त्यामुळे सरकारनं गडकोटांवरील अतिक्रमणं काढण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह असल्याचं त्यांनी सांगितलं. अतिक्रमणं हटवताना जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी सरकारनं खबरदारी घेणं गरजेचं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. पण कुणाचंही अतिक्रमण खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. व्यावसायिक दृष्टिकोनातून जी अतिक्रमणं झाली आहेत ती दूर केलीच पाहिजेत, पण वर्षानुवर्ष जे गडावर वास्तव्य करतायत त्यांचा अधिकार मात्र हिरावून घेऊ नये असंही संभाजीराजे यांनी स्पष्ट केलंय.